नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या 20 तारीखच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की अक्षय माहीसोबत रमा समजून आपल्या लग्नाचा वाढदिवस साजरा करत असतो. तर आता तिथे फुगेवाला पाहिल्यानंतर माही अक्षयला म्हणते, मला फुगे हवे आहेत. तर अक्षय माहीला म्हणतो, तुला कोणाचा राग आला आहे का? तर माही मात्र काहीच बोलत नाही. तर दुसरीकडे रमा फुगे उडवत असते आणि म्हणू लागते, हो मला तुमचा खूप राग आला आहे, तुम्ही असं कसं वागू शकतात तुमच्या रमासोबत? असं म्हणत आता रमा एक एक फुगा आभाळात सोडत असते. तर दुसरीकडे अक्षयने माहीसाठी फुगे घेऊन दिलेले असतात. तर आता अक्षयची नजर रमाने आभाळात सोडलेल्या फुग्याजवळ जाते आणि तो फुगा पाहत अक्षय माहीला म्हणतो, ते बघ कोणाला तरी राग आला आहे. तर आता माही अक्षयला विचारते, म्हणजे तुम्ही असं का बोलत आहात? कोणाला राग आला तर कोणी फुगे सोडतं का आकाशात? हे ऐकल्यानंतर आता अक्षयला धक्काच बसतो. अक्षय धक्क्यानेच माहीकडे पाहू लागतो. तर आता अक्षय माहीला म्हणतो, तू असं का विचारतेस? ही तर तुझीच कल्पना आहे ना, आणि आता तूच विसरली आहेस. खरंच तू माझी रमाच आहेस ना? आता मात्र अक्षयच्या या प्रश्नावर माही मात्र शांतच होते. आता माहीच्या या शांत राहण्यातच अक्षयला त्याच्या प्रश्नाचं उत्तर मिळेल का? अक्षयला त्याच्या खऱ्या रमाचा शोध लागेल का? आणि रमा आणि अक्षय पुन्हा एकदा एकत्र येतील का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.